नवरात्रोत्सव सगळ्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहामध्ये सगळे लोक पुण्यामध्ये देखील या ठिकाणी मुंबई ठाण्यात तर नवरात्रोत्सव जोरात असतो पण पुण्यात देखील आपण पाहिलं नाना भानगिरे यांनी याच आयोजन केलंय आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे गिरीश विश्वा म्हणून जे वाजवणारे आहेत ढोलक वादक जे आहेत त्यांना ठिकाणी त्यांनी निमंत्रण दिलेलं आहे आणि पुण्यात देखील गरबा आणि दांडिया मोठ्या उत्साहामध्ये साजरा होताना आपण पाहतो ही आपली संस्कृती आहे ही आपली परंपरा आहे जसं गोविंदा झाला गणपती झाले आता नवरात्र उत्सव आहे पुढे दसरा दिवाळी आहे खरं म्हणजे संस्कृती सण उत्सव परंपरा वाढवण्याचं जोपासण्याच महाराष्ट्र सगळ्यात आघाडीवर आहे आणि महाराष्ट्रातली जनता जी आहे असे सण उत्सव साजरे करण्यामध्ये खूप देशामध्ये आघाडीवर असल्यामुळे मला वाटतं महाराष्ट्र संस्कृती आणि सणांचं माहेरघर आहे आणि म्हणून आज इथे पुण्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर गरबा दांडिया होतोय आणि सण उत्सव साजरे होतात याबद्दल मी नाना भानगिरे त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्व देवी भक्तांचं मनापासून स्वागत मुख्यमंत्री पंतप्रधानांची आहे खरं म्हणजे काल पण गृहमंत्री अमित शहा साहेबांना मुख्यमंत्री महोदयाने आणि मी निवेदन दिलं आपल्याला या आपत्तीमध्ये संकटामध्ये शेतकरी सापडले त्यांना मदत केली पाहिजे आणि आज मुख्यमंत्री स्वतः देशाचे आदरणीय लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना निवेदन महाराष्ट्राच्या वतीने दिलंय की या शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे बळीराजाच्या डोळ्यामध्ये आता आसरू आहे आणि ते कुसण्याचं काम सरकार करणं आमची जबाबदारी आहे राज्य सरकारला पूर्ण मदत करणार नाही या मदतीमध्ये कुठेही हात आखळता घेणार नाही थोड्या अतिशक्ती ज्या आहे थोड्या बाजूला करायला लागल्या तरी त्या ठेवल्या जातील अतिशक्ती शिथिल केल्या जाते परंतु शेतकऱ्याचं जे झालेलं तिकड नुकसान जे आहे त्या नुकसान झाले त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागे राज्य सरकार उभे आहे आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदय देखील नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत शेतकऱ्यांना नेहमी मदत केली आहे शेतकऱ्यांच्या शेतकरी सन्मान योजना या ठिकाणी मोदी साहेबांनी सुरू केली आणि द वर्षाला सहा हजार रुपये शेतकऱ्यांना कायमस्वरूपी देण्याचा निर्णय घेतला तसाच निर्णय राज्य सरकारने देखील नमो शेतकरी सन्मान योजना करून घेतला त्यामुळे नेहमी शेतकऱ्यांच्या मागे केंद्र सरकार पण उभे राहिले प्रधानमंत्री मोदय पण उभे राहिले आणि नक्की यावेळेस देखील केंद्र सरकार देखील आणि प्रधानमंत्री मोदी साहेब उभे राहत नाही यामध्ये संकट एवढं मोठा आहे की अशा वेळेस शेतकऱ्यांना जेवढी मदत करता येईल तेवढी कमी आहे आणि म्हणून कर्जमाफीचा जो विषय आहे कर्जमाफीचा देखील निर्णय शेतकऱ्यांसाठी घ्यावा लागेल आणि सरकार या बाबतीमध्ये फार गंभीर आहे मुख्यमंत्री महोदय मी स्वतः अजितदादा आम्ही सगळेजण बांधावर गेलो मंत्री सगळे बांधावर गेले आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलंय शेतकऱ्याचं दुःख शेतकऱ्याचं नुकसान त्यामुळे आता अगोदर त्याला त्याच्यातून बाहेर काढणं त्याला उभं करणं ते आणि त्याच्या डोळ्यातले असून पुसणं ही प्राथमिकता आहे आणि म्हणून याला प्राथमिक याला प्राथमिकता आम्ही देणार कर आणि कर्जमाफीचा जो विषय आहे कोई निर्णय सरकार नक्की घेणार आणि शेतकऱ्याच्या राज्य सरकारने राज्य सरकारने जी आर काढलेला आहे त्या जी आर मध्ये आपलं बाळासाहेब ठाकरे सुरू गावखान जी आर आहे बाळासाहेबांची राव बाळासाहेब ठाकरे बाळासाहेब ठाकरे असं कशामध्ये राज्य आरोग्य विभागाची नवीन जी आर काढले